मी लिहिलेलं गाणं आहे, आपण दोघं नाचायचं. शास्त्राप्रमाणे खंडेरायाच्या 5.5 बायका. पहिली म्हाळसा वाण्याची, दुसरी बानू धनगराची. पहिली म्हाळसा वाण्याची, दुसरी बानू धनगराची, अहो तिसरी फुलाबाई आणि चौथी चंदाई, पाचवी आहे देवा, चौथी फुलाबाई. हा, पाचवी चंदाबाई बागवानाची आणि 5.5वी बायको श्री माझ्या खंडेरायाची होती, ती अरदनार. म्हणून या अरदनारीला श्री खंडेरायाने मान दिलाय, म्हणून घाटी आणि दिमडी सोबत आम्ही नाचू शकतो. म्हणून या खंडेरायासाठी काय म्हणायचं माहितीये का? आव पाच पायऱ्या मला उचलून घ्या.